ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चाळोबा गणेश हत्तीचा हॉटेलवर हल्ला, भरदिवसा लोकवस्तीत धुमाकूळ. कोल्हापूर जिल्हा वनक्षेत्रातील आजरा येथील चाळोबा जंगलातून वीस एप्रिलला बेळगाव व चंदगड तालुक्याच्या सीमाभागात आलेल्या ताडोबा गणेश हत्तीने गत सोळा दिवसापासून धुमाकूळ घातला असून रविवारी सायंकाळी सहा वाजता अतिवाड फाटा येथील एका हॉटेलवर हल्ला केला आहे.
हॉटेलमधील फ्रीज सोंडीने बाहेर ओढून काढून फोडून टाकला. तसेच शेजारी असलेल्या पाण्याची प्लास्टिक टाकीही फोडली. हॉटेल मालक संजय गावडे यांना पन्नास हजार रुपयांचा फटका बसला आहे. वर्षभरात हा हत्ती पुन्हा बेळगाव तालुक्याच्या सीमा भागात आला असून तो आता दिवसेंदिवस आक्रमक होत आहे. मात्र काही दिवसापूर्वी रात्री बाहेर पडून नुकसान करीत होता. आता मात्र भर दिवसा बाहेर पडू लागल्याने शेतकरी धास्तावले आहेत. त्यामुळे वन खात्याने चोवीस तास निगराणी ठेवण्याची मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.